एक महात्मा होऊन गेले परंपरेमध्ये. कदाचित लहाने महाराजांना या चरित्राची कल्पना असेलही. सर्वसंग परित्याग केला आणि आळंदीमध्ये गेले. इंद्रायणीचं स्नान करावं आणि अजान वृक्षाखाली बसून ज्ञानेश्वरीचं पारायण करायचं. खायचं काय? काही खायचं नाही, काहीही खायचं नाही. हे सगळ्यात अवघड बरं का. आपल्याला वेळेवर नाही मिळलं की कोणाला चक्करच येते, कोणाचा शुगरच वाढते, कोणाचा बीपीच वाढतो. उशीर झाल्यावर कोण तर खवळतच, इतक्या वेळ असतं का पारायण, इतक्या वेळ असतं का गाथा भजन, चला चला वेळ झाला जेवायला. आपलंही आहे. पण त्यांनी सर्व अन्नाचा त्याग केला, कसलंही अन्न खाणे नाही. काय त्या महात्म्याची ताकद असेल महाराज. केवळ अजान वृक्षाची वाऱ्यानं गळून पडलेली पानं जेवढी खाली पडतील तेवढीच पानं खायची आणि पाणी प्यायचं इंद्रायणी, दुसरीकडे पाणी प्यायचं नाही, इंद्रायणीच पाणी प्यायचं जाऊन. अशी पारायणं चालू केली. किती पारायणं केली असतील हो? किती केली असतील? तुम्ही म्हणसाल केलं असेल एखादं, इतक्या अडचणीतलं पारायण म्हणल्यावर. एक हजार पारायणं केली अशी. किती? एक हजार पारायण केली. ज्ञानेश्वरीची एक हजार पारायण करणारा महात्मा, काय त्यांची अवस्था असेल महाराज? त्यांची ज्ञानेश्वरी मुखोद्गत झाली असेल का नसेल? नक्कीच झाली असेल. एक हजार पारायण केली. पण त्यांची एकच इच्छा होती. काय इच्छा होती? की प्रत्यक्ष ज्ञानोबरायाने समाधीतून बाहेर यावं आणि मला दर्शन द्यावं. एकच इच्छा अंतःकरणात. ज्ञानोबरायाची केलेली उपासना सांगतो तुम्हाला. एवढी पारायण झाली, त्याने ठरवलं होतं आता हे शेवटचं पारायण म्हणून. आणि शेवटचं पारायण पूर्ण झालं, अगदी पसायदान आरती वगैरे झाली, ग्रंथाची पूजा केली, सगळं झालं. ज्ञानोबाराय काही प्रगट झाले नाहीत. त्यांनी विचार केला, ज्ञानेश्वरीला मी दोष देत नाही, ज्ञानेश्वरी श्रेष्ठच आहे. मग एक हजार वेळा वाचून जर ज्ञानोबाराय प्रगट होत नसतील तर वाचताना या जिभेकडून काहीतरी चूक झालेली असावी. ऐका, इंद्रायणीच्या तीरावर जातो तो महात्मा आणि जीभ आपली बाहेर अशी उपटून काढतो. सोपी गोष्ट आहे ही, ही नख काढायची ती काय? जीभ जीभ उपटून काढली बाहेर आणि जीभ अशी उपटून काढून इंद्रायणीमध्ये टाकायची. तुझी लायकी नाही, तू ज्ञानोबरायला बोलू शकत नाही. आणि आपला प्राणत्याग करायचा हा त्यांचा ठरलेला निश्चय. आणि खरंच त्यांनी जीभ अशी उपटून बाहेर काढली. इंद्रायणीच्या पाण्यामध्ये जीभ टाकणार, तिथं ज्ञानोबाराय प्रगट झाले महाराज. कैवल्याचा पुतळा प्रगटला कोसळा, चैतन्याचा जिव्हाळा.
ज्ञानोबा माझा. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. खूप गोड आहे त्याचं ध्रुपद. साधकांचा मायबाप, ते मायबाप आहेत ज्ञानोबाराया. का ज्ञानोबाराया येणार नाहीत महाराज? ज्ञानेश्वर महाराज प्रगट झाले आणि ज्ञानोबारायाने आपल्या योग सामर्थ्याच्या द्वारा त्या महात्म्याची जीभ परत बसवून दिली, जशी आहे तशी. ते योग्यानं करता येतं. हे तुम्हाला समजण्याकरता तुम्ही नवनाथ वाचा. त्यात कसं चौरंगनाथाचं कसं केलं, कुठं काय काय केलं ते आहे, आणि ते ज्ञानोबाराला सहज शक्य आहे. ज्याने हे सगळं केलं त्या महात्म्याचं नाव आहे देवनाथ. काय नाव आहे त्यांचं? देवनाथ. आणि त्या देवनाथ महाराजांना प्रत्यक्ष ज्ञानोबारायाने अनुग्रह दिला आणि काहीच दिलं नाही महाराज ज्ञानोबारायाने. माऊली म्हणले तू काहीच करू नको, तू फक्त ज्ञानेश्वरीचं पारायण कर. ज्ञानेश्वरी पारायण त्यांच्याबद्दल वर्णन केलेलं आहे महाराज. चुडामणी महाराजांनी अभंग लिहिलाय देवनाथ महाराजाबद्दल. ज्ञानेश्वरीचे ज्ञानेश्वरी पारायण हेच ज्यांचे अनुष्ठान. काही केलं नाही आयुष्यात महाराज, फक्त एकमेव आपला प्राण श्वास प्रश्वास सगळं सगळं फक्त ज्ञानेश्वरी. काय ते ज्ञानेश्वरी महाराज त्यांच्या जीवनामध्ये प्रत्यक्ष ज्ञानोबाराया प्रगट होऊन दर्शन देतात, कृपा करतात. किती तुम्हाला ज्ञानेश्वरीचं महत्व सांगू महाराज, साधी नाही ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरीची अक्षर आपल्या मुखातून जाणं हे आपल्या कितीतरी जन्माचं परमभाग्य आहे महाराज. वाचा शुद्ध होण्याकरता, हा देह पवित्र होण्याकरता, आपल्या अंतःकरणामध्ये ज्ञानाचा प्रकाश होण्याकरता, कधी ना कधी परमात्म्याची कृपा होण्याकरता, कधी ना कधी ज्ञानोबाराय म्हणतील, आज ना उद्या अनंत दिवसानं म्हणतील की हा माझा ज्ञानेश्वरीचा वाचक आहे. ही ज्ञानोबारायाची थाप आपल्या अंतःकरणावर पडली पाहिजे. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की एक हजार पारायण होईपर्यंत ज्ञानोबारायाने दर्शन दिलं. तुम्ही पहिल्याच सप्त्यात कसं काय संकल्प करताल महाराज, मला ज्ञानोबाराय भेटावे म्हणून. वाचा ज्ञानेश्वरी, अखंड वाचा.